Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
दत्तात्रय रामचंद्र खडके यांना बसवभूषण आदर्श पुरस्काराने सन्मानित. अल्लमप्रभू आळते, कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यातील साप्ताहिक वार्तासुखचे संपादक. सामाजिक पत्रकारिता क्षेत्रातील योगदान लक्षात घेऊन दत्तात्रय खडके यांना बसवधर्मपीठ कुडल संगमचे ट्रस्टचे जगद्गुरू अल्लमप्रभू योगपीठ अल्लमगिरीच्या वतीनं लिंगायत समाजाचा सर्वोच्च पुरस्कार प्रमुख मठाधीश बसवकुमार स्वामी तसेच जगद्गुरू गांगमाता यांच्या हस्ते, तर हातकणंगले मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने, माजी जिल्हा परिषद सदस्य रवी किरण इंगवले, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक भीमराव पाटील, विचारवंत कर्णे सर, ट्रस्टचे संयोजक मनोजकुमार रणदिवे सर, शंकर बिरादार सर यांचे प्रमुख उपस्थितीमध्ये देण्यात आला. या पुरस्काराने त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.